चाळीस दिवसाची सरकी, याला दोन ढोस, एकरी दोन पोते ऑर्गॅनिक डी ए पी आणि ग्रॅन्युअलचे पाच पाच किलोचे दोन, असे दोन डोस झालेत. दोन फवारण्या झाल्यात आर पी एस शहात्तर, एमोनियाचा अल्ट्रा आणि उलाला. तर अशा पद्धतीने हे चोपणाचं रान आहे. अशी सरकी कधीच जमत नसते. हा रिझल्ट आहे ऑर्गॅनिक डी ए पीचा. जमीन भुसभुशी होती, माल दर्जेदार तयार तयार होतो. कमराच्या पुढं निघले आता. जबरदस्त रिझल्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्याने आता दुसरा डोस, ज्याचा दुसरा झाला असेल त्यांनी करायचा, तिसरा ज्यांनी राहिला असेल त्यांनी तिसरा डोस ऑर्गॅनिक डी पी एक पोतं आणि ऑर्गॅनिक ग्रॅन्युअलची एक पाच किलो मिसळून देऊन टाकायचं. तर अशा पद्धतीने धन्वंतरी कंपनीच्या प्रॉडक्टचे रिझल्ट आहेत.